लोकांच्या आरोग्याशी काही तुम्हाला आहे की नाही घेणं देणं?
ताई, मोजून 10 मिनिट लोकांच्या, म्हणजे आम्ही साईट व्हिजिट केली, 10 मिनिट लोकांना नळाला पाणी आहे.
2:30-3ला पाणी
ते पण
10 मिनिट, काही ठिकाणी 10 मिनिट पाणी आहे. महिला अक्षरशः त्रस्त आहे.
प्रेशरच नाही पाण्याला, अजिबात प्रेशर नाही.
नवीन प्रकल्पात आळ्या आल्या पाहिजे.
नाही, नाही, प्रेशरच नाही ना. हा, प्रेशरच नाही. तुम्ही कुशाल सांगता.
गढूळ पाणी येतंय.
प्लांट काय नावाला आहे का तुमचं? आळ्या देता तुम्ही लोकांना पाण्यात.
जोपर्यंत LNT operate करत होता ताई, कधीच प्रॉब्लेम नव्हता.
इंद्रनगर इकडच्या प्रभाग 31 आणि याच्यासाठी प्रस्तावित केलेलं आहे.
तुम्ही ना माना खाली घालून आम्हाला action करायला.
ते पाणी तुम्ही पूर्वला का दिलं? हा महत्वाचा विषय आहे.
पाणी चुकीचं distribute
अधिकारी बोलते का नाही?
नाही, त्यांनी
अहो, सिडकोचं पाणी सिडकोला द्या ना.
आम्हाला त्याची GR त्याची माहिती पण
दोन विभाग आहेत.
दोन विभाग आहे, हे तांत्रिक वाले.
हे यांत्रिकीचा कंझ्युमर एंड म्हणजे आमचा जो वाल होतो ना तो तिथून आमचा संबंध संपतो.
माझ्याकडे नाही, इकडं बोट दाखवतो.
पूर्ण नाशिक पश्चिम आणि
डिस्ट्रीब्युशन हा विषय धारणकर साहेब.
अधिकाऱ्यांना सांगितलं.
हा ठराव आहे, याच्यात 3 नंबरचं काम. सदर प्रकल्पासाठी मंजूर रक्कम केंद्र शासन 50%, राज्य शासन 20%, महानगरपालिका 30%, एकूण अनुदान 100%. 2016पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करायचा होता. याच्यात फर्स्ट फेज आहे फक्त, संपूर्ण विभागात फक्त हे बघा पूर्ण लिहिलेले. पहिल्या टप्प्यात नवीन नाशिक विभागातील पिंपळगाव दाडेगाव, पाथर्डी, वडनेर, इंदिरानगर, वासननगर, चेतनानगर, वडाळागाव, दीपालीनगर, अशोका मार्ग, गांधीनगरपर्यंतचा संपूर्ण भाग व सिडको विभागातील संपूर्ण नवीन वसाहत म्हणजे चिंचोळ्यापासून तर डायरेक्ट खुटवडनगरपर्यंत नवीन वसाहत. हा पाणी हे फर्स्ट फेजचं पाणी 137 दशलक्ष जे इथून देतात ते तिथं जातं, तिथून डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. तुम्ही डिस्ट्रीब्यूट पूर्वाला केलं, तुम्ही पंचवटीला केलं, हक्क कोण पाणीपट्टी भरतं? सिडकोवाले. आणि तुम्ही भाग देतं कोणाला पाणी देतं? ग्रॅव्हिटी ताई सगळा उतार तिकडे, तुम्ही ते ग्रॅव्हिटीने संपूर्ण पाणी पूर्वला निघून जातं. पाथर्डी फाट्याला रात्री 2-2 वाजता बाया पाणी भरतात, सिडकोमध्ये रात्री 1:30-1:30 वाजता पाणी भरतात.
2:30ला पाणी येतं आमच्या इथं.
आणि तो धारणकर, ऐका 2 मिनिटं, तो धारणकर काय सांगतो यांना माहिती का? हे काय होतं ते 2-12 कोटीचा ठराव आणला कुठून तरी गोळा करून त्या लाईनी जॉईन करायचं. अरे हे 230 कोटीचा हा सुकाणू समितीने तयार केलेला ठराव, तुझा ठराव कोणचा? तू त्या पाईपलाईनी टाकायचा ठराव दाखवतो. सुकाणू समितीने ठराव केलेला आहे, त्याच्यात पहिला टप्पा आहे आणि दुसरा टप्पा 400 दशलक्ष फुटीचा तो अजून बाकी आहे, त्याचं आत्ताशी तुम्ही काम चालू करताय. म्हणजे फर्स्ट फेजचं पाणी तुम्ही सेकंड फेजला नेताय आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीला बदनाम करताय.
हो, खरंच आहे आपल्याला.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी नाशिक दत्तक घेतलं म्हणून हा धारणकर याला प्रमोशन पाहिजे म्हणून हा नाशिक बदनाम करू राहिला, भारतीय जनता पार्टीला बदनाम करू राहिला.
या लोकांना उत्तर काय देतात बरं का, जे संबंधित ठेकेदार ते काय सांगतात की तुम्ही त्यांना मत दिले, तुमच्या लाडक्या बहिणीकडे जा.
तिकडे जा, तिकडे जा.
हा काय प्रकार आहे?
असे सांगताय.
म्हणजे पाण्यात काय राजकारण?
आमच्या लाडक्या बहिणींना तुमच्याकडे घेऊन यावं लागेल ना सगळ्यांना इथे.
लोकांची नाही इच्छा तुम्हाला मतदान करायची. तुम्ही बळजबरी नाही करू शकत ना लोकांना, मलाच मतदान करा, मग पाणी मिळेल.
त्याचा ठेका रद्द करण्याला जमणार आहे का आपल्याला ते सांगा.
नाही तर आम्हाला मोर्चा काढायला लागेल.
आम्हाला कॉन्ट्रॅक्ट
ऐका,
खूप राजकारण आहे.
साहेब, कोणी येऊ नाही येऊ.
पाण्यात आळं येणं अशा प्रकारचे सुद्धा प्रकार सध्या इथे बघायला मिळत आहेत. बारीक पाणी आलं तेही गढूळ आणि लोकांच्या आरोग्याशी खेळ होतोय. मधल्या काळात 1 ते 2 तारखेला सांगितलं की पंपिंगमध्ये बिघाड आहे, पाणी पुरवठा सुरळीत होईल, दुसऱ्या दिवशी होईल. त्यानंतरही 4 तारखेला जसं होतं तसंच होतं. त्याच्याही पुढे आज जवळपास 20 तारीख आलेली आहे, परंतु पाणी पुरवठ्यात कुठलीही सुधारणा नाही. आमचे प्रत्येक लोकप्रतिनिधी हे त्या तिथे कुणाचं ठिय्या आंदोलन असेल, कोणी महापालिकेत जात असेल, कोणी रस्त्यावर बसत असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांना आंदोलनांना सामोरं जावं लागतंय आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना त्या लोकांना आश्वासन द्यावं लागतं. परंतु पाणी आणणार कुठून? मग त्याच्या खोलावर गेल्यावर कळालं की इथे आल्यानंतर आज आम्ही मुकणे धरण इथे आलेलो आहोत आणि जवळपास इथे स्टार्टर जे आहेत ते 3 स्टार्टर हे जळालेले आहेत आणि त्यामुळे पाणी पुरवठ्यात तुटवडा होतो आहे. त्याचबरोबर संबंधित ठेका हा कोणाला दिलेला आहे याचा सुद्धा तपास केला तर तो बडगुजर कंपनीच्या लोकांना दिलेला आहे आणि त्यामुळे पाण्यावर सुद्धा राजकारण करण्याचं काम या बडगुजरांचं चालू आहे. त्यांनी काय केलं की महिला ज्या वेळेस पाणी कमी येतं हे सांगायला त्यांना जातात, तुम्ही आम्हाला मतं कुठे दिले, आम्ही कसं तुम्हाला पाणी देणार, ज्यांनी तुम्हाला मतं, तुम्ही ज्यांना मतं दिले त्या बहिणींकडे जा, अशा प्रकारचे उडवाउडवीचे आणि उद्धटपणाचे उत्तरं हे त्या महिलांना देत आहेत. महिला अक्षरशः पाण्यासाठी वणवण करतात, त्यांना मुलांना डबे करण्यासाठी पाणी नाही, घरात आंघोळीला पाणी नाही, प्रचंड ताणाला त्यांना सामोरं जावं लागतंय. आणि अशा वेळेस त्यांना पाण्यावर राजकारण करायचं सुचतंय, जिथे त्यांना समोरासमोर लढाई करून दोनदा लढाई निवडणुकीची झाली, त्यांना समजलेलं आहे की आपल्याला कुठपर्यंत मतं मिळत आहेत, तरी देखील आता अशा पद्धतीने त्यांनी राजकारण सुरू केलेलं आहे की येत्या निवडणुकीत तरी महापालिकेत आपण काहीतरी करू. परंतु मी या निमित्ताने सांगते की हा प्रश्न आम्ही येत्या विधानसभेच्या अधिवेशनात नक्की उठवणार आहोत. याच्यावर आवाज उठवल्यानंतर, त्याच्या खोलात गेल्यानंतर पूर्ण हे सत्य नागरिकांच्या समोर येईल.
सदर ठेका रद्द करण्यासाठी मागणी करणार शासन.
आम्ही सर्वजण हा ठेका रद्द झाला पाहिजे, कारणच तसं आहे, कारण त्यांना हे सांभाळता येत नाही आहे किंवा पाण्यावर ते राजकारण करतायत. जर तुम्ही कामाशी काम केलं असतं तर तेही चाललं असतं, परंतु लोकप्रतिनिधींना ठेका तुम्ही कसं देतात? जे राजकारण करतायत त्या लोकांनी ह्या कामात पडू नये. तेही पाण्याच्या, म्हणजे मग मला मतं नाही मिळाले म्हणून पाणी कमी सोडा किंवा मतदान कमी झालं तरी ते पाणी द्यायचं नाही, अशां प्रकारचं जर काम हे ठेकेदार करत असतील, अशांना ठेका कशा करता दिला पाहिजे? यांचा ठेका मी तर म्हणते रद्दच केला पाहिजे. परत कुठलंही महापालिकेचं काम यांना देऊ नये. अख्खी महापालिका हे चालवतात, कोणतंही काम आलं की तिथे त्यांनी टेंडर भरायचं, मागे घेण्यासाठी पैसे मागायचे आणि तिथेही ब्लॅकमेलिंग करायचं, अशा प्रकारचा उद्योग या ठेकेदारांचा आहे.